मम विचार तू मम उक्ती, तू युक्ती भुक्ती मुक्ती. या पुढे या पुढे मी तू हा भेदच नुरला, उरला तरी तो दिसण्याला. या पुढे या पुढे मी मुक्त सुखी मी शांत, सदा स्वर्गात.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील दहाव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याला ठेचावे असे परमेश्वराच्या मर्जीस आले, त्याने त्याला पिडिले. त्याच्या जीवाचे दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहेल, तो दीर्घायू होईल, त्याच्या हातून परमेश्वराचा मनोरथ सफल होईल. प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील दुःख सहन व मरणाचे तंतोतंत भविष्य ज्या यशयाने लिहून ठेविले, तोच यशया सांगतो, तो दीर्घायू होईल. किती आश्चर्य आहे पहा, ज्या अध्यायातील सुमारे अठ्ठ्याहत्तर टक्के भाग ख्रिस्ताच्या दुःख, वेदना, छळ व मरणाचे वर्णन करण्यासाठी वापरला आहे, त्याच अध्यायात त्याच्या दीर्घायुपणाबद्दल ठामपणे सांगितले आहे. ही बाब एक महान सत्य अधोरेखित करते की मानवांच्या पापांसाठी मरण पावलेला ख्रिस्त विजयाने पुन्हा उठला. त्याने आधीच सांगितले होते, मीच उत्तम मेंढपाळ आहे, उत्तम मेंढपाळ मेंढराकरिता आपला प्राण देतो. त्याचवेळी त्याने हे देखील सांगितले की मी आपला प्राण परत घेण्याकरिता देतो, म्हणून पिता माझ्यावर प्रीती करीतो. जो पेत्र प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा प्रत्यक्ष साक्षीदार होता, तो मोठ्या जनसमुदायासमोर ठामपणे म्हणाला, त्याला देवाने मरणाच्या वेदनांपासून सोडवून उठविले, कारण त्याला मरणाच्या स्वाधीन राहणे अशक्य होते. होय, कबर त्याला धरून ठेवू शकली नाही. प्रत्यक्षात त्याने मरणाला पराभूत केले. पौल म्हणतो, आपणास ठाऊक आहे की मेलेल्यांतून उठलेला ख्रिस्त यापुढे मरण पावत नाही, त्याच्यावर यापुढे मरणाची सत्ता चालत नाही. पुनरुत्थित ख्रिस्त ग्वाही देऊन सांगतो, जो पहिला व शेवटला आणि जो जिवंत तो मी आहे. मी मेलो होतो तरी पहा, मी युगानुयुग जिवंत आहे आणि मरणाच्या व अधोलोकाच्या किल्ल्या माझ्याजवळ आहेत. जो युगानुयुग जिवंत आहे व ज्याच्याकडे मरणाच्या व अधोलोकाच्या किल्ल्या आहेत, तो आम्हाला पापांमुळे ओढवलेल्या मरणापासून व अधोलोकात जाण्यापासून वाचविण्यास सक्षम व उत्सुक आहे. आपणही त्याच्यावर विश्वास ठेवून दीर्घायू होऊ शकता, सार्वकालिक जीवन प्राप्त करू शकता. तसे करण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.